जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहर परिसरासह जिल्हा भरात मान्सूनच्या पहिल्या पावसाची दमदार हजेरी. जिल्ह्यातील शहादा तालुक्यासह ठिकठिकाणी कोसळल्या पहिल्या मान्सूनच्या सरी. नंदुरबार जिल्ह्यात व परिसरात आज दुपारी 1:30 ते 2 वाजेपासून सायंकाळी 5 ते 6 वाजेच्या दरम्यान मान्सूनच्या पहिल्या पावसाची दमदार हजेरी लागली असून, नंदुरबार जिल्ह्यात व तालुक्यात व शहरात पावसाच्या काही हलक्या सरी कोसळल्यात, तर जिल्ह्यातील काही भागात पावसाने दमदार हजेरी लावल्याने नद्या नाल्यांना मोठा पूर देखील आल्याचे चित्र समोर आले आहे. तर मागील गेल्या कित्येक महिन्यापासून 40 ते 45 अंशापर्यंत पोहोचलेला उन्हाचा पारा व उकाड्याने हैराण झालेले नागरिक आज पडलेल्या पावसाने कुठेतरी आल्हाददायक व गार वातावरण तयार झाल्याने उकाड्यापासून काहीशी सुटका झाल्याचे नागरिकांतून बोलले जात होते. नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या वीरचक धरणाने मात्र तळ गाठला असून, गतवर्षी वीरचक धरण भरण्यासाठी व नंदुरबार शहराला मुबलक असा पाणीपुरवठा उपलब्ध होण्यासाठी दमदार पावसाची प्रतीक्षा नंदुरबार वासियांना लागून आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.